MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
चिक्कू खाल तर सावधान, चिक्कूमध्ये सापडल्या अळ्या. सध्या वातावरणाचा वाढता बदल लक्षात घेता एका ग्राहकाने द्राक्षे, अंगूर, सफरचंद व बाकी फळे घेतली व त्यामध्ये चिक्कू सुद्धा घेतले. मात्र घरी आल्यानंतर खाण्यासाठी त्या कुटुंबातील व्यक्तीने चिक्कू खाण्यास सुरुवात केली असता त्यात पहिल्याच चिक्कूमध्ये अळ्या आढळून आल्याने ग्राहकांमध्ये भीती पसरली. सध्या उन्हाळा लागला आहे. थंड फळ म्हणून चिक्कूला पाहिलं जातं, परंतु चिक्कूमध्ये अळ्या आढळून आल्याने ग्राहकांनी चिक्कू खाण्यास नापसंती दर्शवली आहे.
काल आम्ही वणी मार्केटला गेलो होतो, भाजीपाला आणि फळं घेतले होते. तर त्याच्यामध्ये आम्ही चिक्कू घेतले होते.
किती घेतले चिकू?
चिकू घेतले 1 किलो.
का आढळून आलं त्याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये अळ्या. फोडून पाहिले घरी तर अळ्या.
हो का? अच्छा.
पूर्ण चिक्कू आम्ही फेकून दिले. तर चिक्कू घ्यायच्या वेळेस थोडे चांगले पाहून निरीक्षण करून घ्यावे. आम्ही वणी मार्केटले गांधी चौकात खरेदी केली होती भाजीपाला आणि फळं.